नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. व्यसनमुक्ती प्रचारक डॉ.रामकृष्ण डोंगरे यांचा चंद्रशेखर पांडे गुरुजी मित्र परिवाराच्या वतीने जाहीर सत्कार. व्यसनमुक्ती प्रचारक डॉ.रामकृष्ण डोंगरे यांना मुंबई येथे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने दोन हजार बावीस तेवीसचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री चंद्रशेखर पांडे गुरुजी व पांडे गुरुजी मित्र परिवाराच्या वतीने डॉ.रामकृष्ण डोंगरे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. डॉ.रामकृष्ण डोंगरे हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता सातत्याने शासनाकडे मागणी करत आहे आणि स्त्री भ्रूण हत्या जनजागृती, बेटी बचाव अभियान तसेच व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉ.रामकृष्ण डोंगरे यांचे सामाजिक कार्य सातत्याने चालू असून ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन मुंबई येथे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या पुरस्काराने सन्मानित केले.
आमचे सहकारी मित्र, सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाचा सर्वोच्च असा श्री अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न पुरस्कार सन दोन हजार बावीस तेवीससाठी श्री डॉक्टर डोंगरे यांना देण्यात आला आणि त्यांचा योग्य सन्मान, योग्य गौरव गौरव त्या ठिकाणी करण्यात आला. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उप तिसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार डॉक्टर डोंगरे साहेबांना देण्यात आला. खरं म्हणजे डॉक्टर डोंगरे साहेब यांचं सामाजिक कार्यामध्ये गेल्या वीस वर्षापासून, वीस ते पंचवीस वर्षापासून अत्यंत मोलाचं असं कार्य सुरू आहे. डॉक्टर डोंगरे साहेबांनी समाजामध्ये कार्य करत असताना अनिष्ट रूढी, अनिष्ट परंपरा याच्या विरोधात स्वतःचं स्वतः चळवळ निर्माण केली, त्या विरोधात लिखाणसुद्धा केलं आणि प्रत्यक्ष फील्डवर जाऊन कामसुद्धा केलं.
त्यानंतर आरोग्य सेवेमध्ये सुद्धा गोरगरिबांसाठी डॉक्टर डोंगरे साहेबांनी खूप सेवा केलेली आहे. एका सच्च्या, इमानदार आणि सर्वसामान्य तळागाळातल्या व्यक्तीला हा पुरस्कार मिळाला, त्याचा आम्हाला अभिमान आहे. त्यांनी खरं म्हणजे दीनदलित, दुबळे आणि विशेष करून मातंग समाजासाठी विशेष असं उल्लेखनीय कार्य आयुष्यामध्ये त्यांनी केलेलं आहे आणि खरोखर योग्य अशीचा योग्य अशा व्यक्तीचा या सन्मानासाठी, या पुरस्कारासाठी निवड झाली, त्याचा सर्व अकोला जिल्ह्यातील लोकांना अभिमान आहे. मी माझ्या चंद्रशेखर पांडे गुरुजी मित्र परिवाराच्या वतीनं आणि आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचा आम्हाला अभिमान वाटतो आणि पुढील कार्यासाठी सुद्धा त्यांनी असेच कार्य चालू ठेवावे यासाठी मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.